नमस्कार, स्वागत आहे माझे चॅनल पूजापाठ विथ विद्यामध्ये. आज आपण ऐश्वर्य दीपक कसा लावायचा शुक्रवारी आणि लक्ष्मीला प्रसन्न कसे करायचे तो उपाय आपण बघणार आहोत. तुम्हाला मी आता त्याचे विधिविधान दाखवणार आहे. पूजा झाल्यानंतर बघा, आता दरवा आपण जिथून लक्ष्मी येते ओवाळून घेऊ, आपल्या उंबरठ्यालाही ओवाळून घेऊ. बघा किती सकारात्मक वाटतंय, किती सुंदर पूजा वाटते आणि मन प्रसन्न वाटतंय. बघा, लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्याचे अनेक उपाय आहे, त्यामधला हा एक उपाय आपण आज बघणार आहोत. लक्ष्मी प्राप्तीसाठी ऐश्वर्य दीपक कसा लावायचा ते आज आपण बघणार आहोत. तुम्हीही असा ऐश्वर्य दीपक लावा आणि लक्ष्मीची प्राप्ती जरूर करा. तुम्ही कधी ऐश्वर्य दीपक लावलाय का? सर्व घरामधील नकारात्मक शक्ती घालवण्यासाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय तुम्ही शुक्रवारी करायचा आहे. याला ऐश्वर्य दीपक असे म्हणतात. याने आपल्याला लक्ष्मी प्राप्त होते. यासाठी गंगाजल, गुलाबजल, हळद, हळदी कुंकू आणि आपल्याला असे तीन दिवे लागणार आहे, फुले आणि हे मोठं खड्यांचं मीठ, जे की लक्ष्मीनी समु-, समुद्र मंथनामधून हे घेऊन आली होती, त्यामुळे याला लक्ष्मीचं प्रतीक मानतात. सर्वप्रथम आपण हळद, चंदन घेऊया, त्याच्यामध्ये गुलाबजल, गंगाजल टाकून घेऊ. आता मी इथे चंदनही घेत आहे. असं कालवून घ्या, मग असं दिव्याला पूर्ण लावून घ्या. बघा, हा दिवा इतका परिणामकारक आहे की याने तुम्हाला इतका चांगला अनुभव येईल की तुम्ही असा दिवा शुक्रवारी लक्ष्मी मातेसमोर जरूर लावा.
बघा, हा उपाय तुम्ही नक्की एकदा करून बघा आणि तुम्हाला काही दिवसातच काय अनुभव येतो ते बघा. बघा, हे खडे मीठ जे लक्ष्मीचं प्रतीक मानलेलं आहे, याच्यामध्ये जे मीठ घ्यायचे आहे ते आपल्याला खडे मीठच घ्यायचं आहे. जे जेव्हा समुद्र मंथन झाले ना, त्यावेळेस लक्ष्मीने मातेने जे रत्न वगैरे काढले त्यामध्ये खडे मीठही काढलेलं होतं, त्यामुळे याला फार महत्त्व आहे. आता याला आपण अशी हळदी आणि कुंकू लावून घेऊ. आता सर्वच याला तुम्ही असं हळदी कुंकू लावून घ्या. बघा, एकदा करून बघा हा उपाय. आता बघा, मी अशी प्लेट घेतलेली आहे सजवून, ही लक्ष्मी मातेजवळ ठेवण्यासाठी. आता मी सर्वप्रथम ह्या मोठ्या दिव्यामध्ये हे मीठ टाकून घेते, खडे मीठ. बघा, आता खडे मीठ मी असं टाकून घेतलेलं आहे. आता यावरती आपण हळदी कुंकू वाहून घेऊ. तुम्ही अष्टदल कमळ पण काढू शकता. आता ह्या खालच्या मोठ्या दिव्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता हा छोटा दिवा यावरती ठेवून आपण याच्यामध्ये थोड्या अक्षदा टाकून घेणार आहोत. यातही हळदी कुंकू टाका आणि नंतर यावरती मोठा दिवा ठेवा. हा दिवा ह्या प्लेटमध्ये आपण ठेवून घेऊ. आता ह्या दिव्यामध्ये आपण तेल टाकून घेऊ, वात आणि तेल. बघा, हा उपाय तुम्ही शुक्रवारी लक्ष्मीचा वार असल्यामुळे तो जरूर करा. बघा, घर तर प्रसन्न होते, पण इतकं आनंदी आणि प्रसन्न वाटतं ना, आणि लक्ष्मीची कमतरता घरामध्ये भासत नाही. लक्ष्मी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्याला काही ना काही देऊन जाते. आता हा दिवा आपण लक्ष्मी मातेजवळ ठेवून प्रज्वलित करून घेऊ.
बघा, मी आता दिवा प्रज्वलित करून घेतला आहे. आपण लक्ष्मी मातेला हळदी कुंकू लावून घेऊ. लक्ष्मीची तुम्ही मनोभावे सेवा केली ना तर लक्ष्मी तुम्हाला नक्कीच प्रसन्न होते. आपण आता धूप दीप दीप तर दाखवला आहे, आता धूप आणि अगरबत्तीने ओवाळून घेऊ. बघा किती सुंदर दिसतानीच दिसतंय. ओम श्री लक्ष्मीभ्या नमः, ओम श्री लक्ष्मीभ्या नमः. आता बघा धूप ओवाळून घेऊ. धूपम दीपम समर्पयामी, धूपम दीपम समर्पयामी, धूपम दीपम समर्पयामी. बघा किती सुंदर पूजा दिसतीये आणि किती प्रसन्न वाटते. असा दीपक तुम्ही नक्की शुक्रवारी लावा. हा ऐश्वर्य दीपक तुम्हाला नक्कीच ऐश्वर्य देऊन जाईल, यावरती विश्वास ठेवा. मनोभावे पूजा करून लक्ष्मी मातेला नमस्कार करा आणि ऐश्वर्य प्राप्ती होऊ दे म्हणून प्रार्थना करा. लक्ष्मी माता सर्वांच्या इच्छा पूर्ण करो. तुम्ही असा दीपक नक्की लक्ष्मी मातेजवळ लावा. पूजा आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच सुंदर सुंदर व्हिडिओ आणि उपाय तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येत राहील. धन्यवाद. आपण कापूर आणि आरती पण ओवाळून घेऊ. संध्याकाळी लक्ष्मी माता येत राहते. ओम श्री लक्ष्मीभ्या नमः, ओम श्री लक्ष्मीभ्या नमः. सर्व घरामध्ये आपण फिरवून घेऊ, त्यामुळे नकारात्मक शक्ती आपल्या घरामधून सहजपणे निघून जाईल आणि घरामध्ये प्रसन्न वाटेल. यामुळे घर अगदी प्रसन्न वाटतं असे उपाय केल्याने. हा दीपक तुम्ही शुक्रवार, मंगळवार आणि गुरुवारी लावू शकता. विशेष महत्त्व शुक्रवारचे सांगितले आहे. लक्ष्मीचा वार असल्यामुळे हा उपाय प्रभावी ठरतो. मंगळवारीही करा, गुरुवारीही करा. दो नाही जमत तीन दिवस तर शुक्रवारी हा उपाय तुम्ही जरूर करा.